हॅलो फ्रेंड्स, आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी 1457 पोस्ट ITIची जी एक्झाम झाली आहे ती जर दिली असेल आणि ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं असेल त्यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो हा अपडेट अगदी महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत असेल की जे डिप्लोमा कॅन्डिडेट आहेत त्यांनी मॅट कोर्टामध्ये अपील केली होती की जी रिक्रुटमेंट प्रोसिजर आहे त्यामध्ये फक्त डिप्लोमा ज्यांनी केला आहे, डिप्लोमा प्लस डिग्री केली तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु डिप्लोमा ज्यांनी केला आहे त्यांनाच फक्त रिक्रुटमेंट करा अशी अपील केली होती. त्या अनुषंगाने जो मॅटचा जो निकाल आहे तो आपल्याला बघायचा आहे आणि जॉईनिंग कधीपर्यंत भेटेल ह्या देखील गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता जी कोर्टाची ऑर्डर आहे ते आपण बघूयात. तर लक्षात घ्या, original application number 1120/2023 and original application 145/2024 both stand dismiss. म्हणजे जी अपील केली होती ती खारिज करण्यात आली आहेत. म्हणजे हा जो निकाल आहे तो 12th plus degree यांच्या साईडने विद्यार्थी मित्रांनो लागलेला आहे. In the view of dismissal of original application number 145 2024, the application number 87 2024 therein stand dispose of. म्हणजे जेवढेही या अनुषंगाने अर्ज आहेत ते सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी खारिज करण्यात आले आहे आणि there shall be no order as to the caste, म्हणजे यापुढे आता सुनावणी होणार नाही. परंतु या ठिकाणी त्यांनी महत्त्वाची एक त्यापुढे सांगितलं की जो निकाल आता जो DVTला जो निकाल लावायचा आहे त्याकरता 4 वीकपर्यंत विद्यार्थी मित्रांनो त्यावर स्टे आणला आहे. का? कारण की ज्या विद्यार्थी मित्रांनी आता मॅटमध्ये अपील केली आहेत, बरोबर, ते हायकोर्टमध्ये अपील विद्यार्थी मित्रांनो करू शकतात, माननीय उच्च न्यायालयामध्ये देखील ते अपील करू शकतात. त्यामुळे 4 आठवड्यांपर्यंत निकाल लावायचे नाही असे सुद्धा निर्देश त्यांनी दिलेत. तर बघूयात पुढचे जे अपडेट आहेत त्या तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये मी सांगेल. त्याकरिता तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आजच्या व्हिडिओला लाईक करा, जेवढे आपले फ्रेंड्स आहेत ज्यांनी एक्झाम दिली असेल त्यांपर्यंत आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेअर करा. तुम्हाला जर करंट अफेअरची डेली प्रॅक्टिस करायची असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला देखील आपण विद्यार्थी मित्रांनो जॉईन करू शकता. Thank you.